बडनेरा मार्गावरील निंभोरा येथे अनेक वर्षांपासून राहत असलेल्या तृतीय पंथीयात आता दोन गट पडून दोन गटात शाब्दिक वादसह आता हाणामारीच्या घटना घडत आहे. एकमेकांच्या वर्चस्वाच्या वादात हा वाद निर्माण होत आहे. शेवटी याच प्रकरणात एका गटाची तक्रार बडनेरा पोलीस स्टेशन येथे करण्यात आली, तर दुसऱ्या गटाने पोलीस आयुक्तालयात धाव घेतली.
बडनेरा जुनी वस्तीतील निंभोरा परिसरात तृतीय पंथाच्या दोन गटात झालेल्या वादाचे पर्यवसान आता हाणामारीत झाल्याने बडनेरा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथे वर्चस्वावरून दोन गटात चांगलाच वाद निर्माण होत आहे. निंभोरा येथे तृतीय पंथाचे दोन गट अनेक वर्षापासून रहिवासी असल्यामुळे एकीने राहणारा तृतीयपंथीय समाज आता वेगळा होतो आहे. याबाबतच्या अनेक तक्रारीच्या नोंदी पोलीस दफ्तरी करण्यात आल्या. नुकताच या दोन गटात क्षुल्लक कारणावरून वाद झाल्यानंतर एका गटाने आम्रपाली गटाच्या विरोधात बडनेरा पोलिसात फिर्याद दिली असता बडनेरा पोलिसांनी आम्रपाली गटाचे बयान नोंदविण्यासाठी पोलीस स्टेशनला बोलाविण्यात आले. प्रसंगी तृतीयपंथी अस्तित्व किन्नर फाउंडेशनच्या अध्यक्षा आम्रपाली चौधरी व सहकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया सिटी न्यूजकडे स्पष्ट केल्या.
बडनेरा परिसरातील निंभोरा या ठिकाणी राहत असलेले तृतीयपंथी जे काही नागरिक महिला आहेत, ते जे तृतीयपंथी आहेत तर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यांच्या विरोधात खोटी तक्रार केल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यानुसारच बडनेरा पोलिसांनी त्यांना तिथे त्यांच्या तक्रारी संदर्भात बोलवलेलं आहे. आणि या संदर्भात माझ्यासोबत अस्तित्व फाउंडेशन तृतीय संघटनेच्या अध्यक्ष आहेत आम्रपालीताई. आम्रपालीताई, काय नेमका घटनाक्रम काय आहे?
नमस्कार, मी आम्रपाली चौधरी, अस्तित्व किन्नर फाउंडेशनचे अध्यक्ष आहे आणि माझं amravati शहरामध्ये खूप चांगलं काम आहे. मी एक छोटीशी समाजसेविका आहे. निंभोरामध्ये आम्ही त्या दिवशी कोणत्या कामानिमित्त गेले असताना ॲक्च्युली माझं घर होतं तिथे, त्यांच्याकडे मी भाडं आणायला गेली होती, तर ते घरी नसताना मी दुसरीकडे इन्क्वायरीसाठी गेले तर त्या लोकांच्या गाड्या आल्या आणि ते लगेच आम्हाला येऊन शिवीगाळ करायला लागले. शिवीगाळ करायला लागल्यानंतर मी माझ्या चेल्यांनी म्हटलं त्यांना, तुम्ही आम्हाला शिवीगाळ कशाला करता म्हणे, यांचे त्यांच्याजवळ डबे वगैरे होते, कपाट आहे, कपडे आहे द्या म्हणून, तर ते लोक दिले नाही. मग आम्ही तिथनं गेल्यानंतर ते लोक बडनेरा पोलीस स्टेशनमधून आमच्याबद्दल खोटी तक्रार इथे देऊन गेले आणि त्यांनी म्हटलं की माझ्या ग्रुपमध्ये नकली किन्नर आहेत. मला एवढं सांगा, संविधानानुसार जर एका पुरुषाला जर साडी घालून जग जगायचं असेल तर तो अधिकार त्याला संविधानाने दिलेला आहे.
व्हेरी गुड, बहुत बढ़िया.
किन्नरच साडी घालून अश घुमेल हा अधिकार नाही आहे. एका पुरुषाला जर त्याची जगण्या म्हणजे जीवन जगण्याचं असेल तर तो त्याच्या पद्धतीने जगू शकते, त्याच्यावर कुठल्याही प्रकारे प्रेशराईज आपण करू शकत नाही. आणि त्यांनी म्हटलं माझ्याकडे जर डुप्लिकेट किन्नर आहे तर त्यांनी प्रूफ करून दाखवा, माझ्याकडे डुप्लिकेट आहे तर त्यांच्याकडे ओरिजिनल आहे, त्यांनी प्रूफ करून दाखवावं. मी फक्त पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करते की मला मेंटली टॉर्चर करण्यात येत आहे आणि त्यांनी जो हा शब्द उचललेला आहे माझ्याकडे डुप्लिकेट किन्नर आहे, आधी त्यांचं मेडिकल करा, त्याच्यानंतर आमचं मेडिकल करा, कोण डुप्लिकेट आहे आणि कोण ओरिजिनल आहे हे तुम्हाला समजेल. हे एक फक्त एक फंटूत चाले आहे, कारण की पॉईंट उचलायला भेटत नाही म्हणून डुप्लिकेट.
बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये आलात आणि बडनेरा पोलिसांनी आपल्याला काय सहकार्य केले या संदर्भात आम्रपाली?
बडनेरा पोलीस स्टेशननी आम्हाला बोलले की जेही काही रिपोर्ट झाला असेल खोटा त्याची आम्ही इन्क्वायरी करू आणि तुम्हाला योग्य ते न्याय देऊ.
मुख्य मुद्दा फक्त डुप्लिकेट आणि ओरिजिनल संदर्भात आहे की तुमचे काही
पॉईंट घेतलेला आहे. नाही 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 आमचं असं चालू आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही amravati शहरामध्ये मागू नका. सोनाबाई हे मठ चालवतात, तर त्यांना असं वाटते जे मठ अधिकारी किन्नर आहे ते ओरिजिनल आहेत आणि जे मठाच्या बाहेर राहतात ते डुप्लिकेट आहे. असं काही नसतात, किन्नर किन्नर आहे. आणि त्यांचं म्हणणं फक्त एवढं आहे की दिवाळी होळी अदर तुम्ही जिथं बधाई प्रसंगी जाता ते जाऊ नका, ते ते अधिकार फक्त आम्हाला दिला, आम्ही मागेल. जर तुम्ही मागितला तर तुमचा मर्डर करेल. इव्हल त्यांनी त्यांच्याकडे जो जबलपूरवाला ढोलकवाला होता त्याच्या हातात बंदूक आणि रिव्हॉल्वरची फोटो ठेवलेले आहे, आम्हाला धमकी द्यायला आमच्याकडे प्रूफ आहे.
माझ्याकडे फोटो आहे त्यांची कॉपी.
आणि यांचं टॉर्चर आजपासून नाही, गेल्या दहा वर्षापासून आम्हाला टॉर्चर आहे. तुम्ही amravatiमध्ये मागू नका, मागितलं तर मारा. याच्या सुद्धा याच्या आधी सुद्धा त्यांनी आमच्यावर हमला केला होता.
धन्यवाद.
झाला.
हे वाटते निंभोरा येथील क्लीनर समाजाचे पूर्ण ग्रुप, इथे दोन ग्रुप आहेत, सोनाबाईचा ग्रुप आहे, एका एक आम्रपाली यांचा ग्रुप आहे. या दोघात नेहमीच भांडणं असतात. मात्र काल परवा झालेल्या भांडणात येथील दुसऱ्या ग्रुपने यांच्या विरोधात बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे आणि या तक्रारीचं जे बयान आहे ते बयान देण्याकरता यांना इथं बोलवले होतं आणि त्यांनी पोलीस स्टेशनमधून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. या संदर्भात माझ्यासोबत अजून तृतीयपंथी आहेत, आपल्यासोबत आपले केस कापलेले दिसतात, याचं
प्रिया.
प्रियताई प्रियताई
काय नेमकं कारण काय आहे?
नमस्कार, मी प्रिया अनिल श्रीवास बोलत आहे. मी राजापेठला राहते. हे सोनाबाई आणि गुड्डीबाई यांचे किन्नर सगळे येऊन माझ्या घरी माझे केस वगैरे कापले आहे आणि मला मारायची पण धमकी दिली होती. मी सहा ते सात महिन्यापासून घरी बसली होती. यांनी मला कुठेच मागायला जाऊ दिलेले नाही आणि कुठे amravati, मी amravati शहरची बच्चा असून मला इवन मार्केटमध्ये जायची पण उजागरी नव्हती की यांनी माझ्या मागे दोन तीन लौंडे लावले होते की कुठं जर गेली तर हिचा मर्डर कर. यांची खूप ही दादागिरी वाढलेली आहे. का बरं दादागिरी वाढलेली आहे? का बरं आम्हाला संविधानमध्ये अधिकार नाही आहे?
तुमच्याकडे तुमच्यावर गुंडे सुद्धा लावलेले आहेत असं यांनी सुद्धा सांगितलं आणि यांच्याकडे फोटो सुद्धा आहेत. ताई, आपण काय सांगणार या संदर्भात?
तर पहा, मी तो हे म्हणतो, हे स्वतंत्र भारत आहे, आम्ही स्वतंत्र भारतचे स्वतंत्र नागरिक आहे.
बहुत बढ़िया.
आम्हाला जगाची पूर्ण पूर्ण आमच्या हमारे मराठी हिंदी बोलू हम
हो, चालेल, चालेल.
मराठीत बोला.
हमारे दिल के हिसाब से, हम हमारी ज़िंदगी के हिसाब से हम अपनी आज़ादी ज़िंदगी जी सकते हैं. इस पे हम हमारे किसी का संविधान ने हमको हक दिया है, इस पे ना ही हमारे माता पिता का, ना ही समाज के कोई ठेकेदार का या कोई शहर के बड़े दादा का या कोई राजनीति का हमारे ऊपर में दबाव नहीं बन सकता है.
संविधान ने अधिकार.
ये हमारा जीवन है.
यानंतर आम्रपालीसह त्याच्या सहकारी विरोधात पोलीस आयुक्तालयात धाव घेऊन दुसऱ्या गटाविरुद्ध निवेदन सादर केले.